संस्काराची शिदोरी दिली आणि ज्या भावाने मला संघर्ष शिकवला, त्याचबरोबर आज मी इथपर्यंत पोहोचलेले आहे त्या सर्व वंदनीय गुरूंना मी त्रिवार अभिवादन करते. आणि माझा जो प्रवास होता एम पी एस सीचा तो मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्याच्या अगोदर लहान असताना माझं स्वप्न होतं की मला पोलीस पदामध्ये अधिकारी व्हायचं आणि दोन हजार सतराला माझं पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला आणि सलग मला तीन ते चार वर्ष अपयश आलं. दोन हजार अठरा एकोणीस वीसची मी प्रिलिम पूर्वपरीक्षा नापास झाले आणि जेव्हा जाहिरात आली दोन हजार एकवीसला तेव्हा मी माझ्या ज्या चुका झालेल्या मागच्या म्हणजे दोन हजार अठरा एकोणीस वीस मध्ये ज्या चुका झालेल्या त्या चुकांवर काम करून दोन हजार एकवीसची मी पूर्व परीक्षा पास झाले. तसेच दोन हजार बावीस मध्ये माझी मुख्य परीक्षा झाली पी एस I पदासाठीची. दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे तब्बल सोळा महिन्यांनी माझी शारीरिक चाचणी झाली आणि मार्च दोन हजार चोवीस मध्ये माझा मुंबई या ठिकाणी मुलाखत झाली. आणि हे सगळे टप्पे पार करून माझी दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लागलेल्या निकालामध्ये राज्यात खुल्या प्रवर्गातून अठराव्या क्रमांकाने निवड झाली. म्हणजे सांगण्याचा सांगण्याचा उद्देश काय, तर ही प्रोसेस जी माझी होती तर दोन हजार एकवीसची जाहिरात आणि प्रोसेस म्हणजे पूर्ण व्हायला निकाल लागायला किती तीन ते साडेतीन वर्ष लागली. तर याच्यामध्ये संयम खूप महत्वाचा होता मला. म्हणजे मला काही वेळा असं नैराश्य आलं, पण मी प्रयत्न सोडले नाहीत. घरातल्यांनी माझ्या भावाने मला भरपूर सहकार्य केलं, मानसिक आधार दिला, तुझं होऊ शकते ह्या वेळेस म्हणून. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे मुलांना माझं हे सांगणं आहे की तुमच्याकडे जिद्द, सातत्य आणि संयम जर असेल तर आपण अपयशावरती मात करून आपण यशाला गवसणी घालू शकतोय. आणि दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स पडल्यावरतीच आपण अधिकारी होतोय असं काही नाही. मला दहावीला अडुसष्ट टक्के मार्क आहेत, बारावीला अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क आहेत. एवढे कमी मार्क असून सुद्धा मी आज या पोलीस उपनिरीक्षक पदावरती पदाला मी गवसणी घातलेली आहे. आणि आपल्यासोबत कोण आहे, आपण कुणासोबत राहतोय, संगत महत्वाची आहे आपल्याबरोबर. माझ्याबरोबर माझ्या म्हणजे मला आनंद होईल मी सांगायला की माझ्यासोबत माझ्या अजून दोन मैत्रिणी होत्या की आम्ही फक्त पी एस I पदाची तयारी करत होतो आणि तिघी पण आज दोन हजार एकवीसच्या जाहिरातीमध्ये तिघी सुद्धा आम्ही पोलीस उपनिरीक्षक म्हणजे बनलेलो आहे. म्हणजे आपण कुणासोबत राहतोय हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर सोशल मीडियाचा वापर तुम्ही कर, कमी करा. मी आता जेव्हा माझी निवड झाली तेव्हा माझं व्हॉट्सअप सुरू झाले किंवा मी कोणत्याही कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये फक्त माझ्याकडे अठरा कॉन्टॅक्ट होते निकाल लागेपर्यंत आणि आज माझ्याकडे तीनशे अठ्ठ्याण्णव कॉन्टॅक्ट आहे. सर, माझं माझा नंबर सेव्ह करून घ्या अशी लोक म्हणतात. म्हणजे तुम्हाला जेव्हा एकदा गुलाल लागतोय किंवा तुमच्याकडे काही गोष्टी येतात त्यावेळी लोक आपोआप तुमच्याकडे येत असतात येत असतात. फक्त आपण आपलं काम करत राहायचं, आपल्याला एखादं पद मिळवायचं किंवा मोठा अधिकारी बनायचं हे जर तुमचं टार्गेट असेल तर तुम्हाला म्हणजे कोणी रोखू शकत नाही, एवढंच.
त्याचबरोबर म्हणजे ह्या शाळेनं मला भरपूर काय काय दिलंय. इथं जो विज्ञान मंच, म्हणजे एक सांगायचं असं की जेव्हा मी इंटरव्ह्यूला मुंबईला गेलेलो तर राज्याचे पोलीस महासंचालक रजनीश शेठ माझं मला ते पॅनेल आलेलं सर, तरी त्यांनी मला म्हणजे मी इथं जे मी बोलत होतो किंवा मी वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचो, बोधकथा सांगायचो किंवा मी एक एकांकिका पण केलेली इथं, जे ते मला धाडस मिळालेलं इथं, ते तिथं मी जाऊन पोलीस महासंचालक जे रजनीश शेठ होते त्यांच्यासमोर जे मी डायरेक्ट बोलत बसलेले, त्यांच्यासमोर आपण गप्पा मारतोय ना तसा त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतलेला. आणि तुला पी एस I का व्हायचंय ह्याच्यावरती ते खूप म्हणजे खूप मला क्रॉस प्रश्न विचारत होते. मी मला पी एस I का व्हायचंय ह्याच्यावर मी एवढे ठाम होतो. आणि मला त्यांनी एक प्रश्न विचारलेला, त्या प्रश्नावरती माझा सगळा इंटरव्ह्यू फिरला गडचिरोली या ठिकाणी. त्यांनी मला एक प्रश्न विचारला की तुम्हाला पोलीस खात्यामध्ये यायचंय तर अशा कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करायचंय, कुठल्या ठिकाणी तुम्हाला काम करायला आवडेल. तर मी तेव्हा त्यांना सांगितलं जे कोणतीही मुलगी गडचिरोली या ठिकाणी म्हणजे पोस्टिंग पाहिजे म्हणत नाही, तर त्या ठिकाणी मी सांगितलं सर मला गडचिरोली करायचंय. आणि सर मला सगळ्यात जास्त म्हणजे तेवीस मार्क आहेत, ज्या ठिकाणी मुलींना सोळा सतरा मार्क आहेत मुलाखतीला, त्या ठिकाणी मला तेवीस मार्क घेऊन मी आलेले आहे परत. म्हणजे ह्या शाळे शाळेत जे मी भाग घेत होते, म्हणजे बोलणं बोलणं माझं वक्तृत्व इथूनच चालू झालेलं, हे धाडस वगैरे ह्या शाळेमध्येच मिळालेलं. विज्ञान मंच जो कार्यक्रम इथं आयोजित केला जातोय तर त्याचा मला फायदा झाला, मला करंट अफेअरची सवय लागली, चालू घडामोडी वाचण्याची सवय इथून लागली मला. म्हणजे या पोलीस उपनिरीक्षक बनायचं आहे ते ह्या शाळेपासून मी ठरवलेलं. जेव्हा आठवीत आलेलो नवीन त्यावेळी मला आंबी सर्व प्रश्न विचारलेला वर्गात की तुम्हाला काय व्हायचंय, तर तेव्हा मी सरांना सांगितलं सर मला पोलीस खात्यामध्ये एक अधिकारी बनायचंय. तेव्हा माझं स्वप्न होतं की मला अधिकारी बनायचंय. तुम्ही जर स्वप्नांच्या पाठीमागे पाठलाग केला तर तुम्हाला ते यश नक्की मिळू शकते. फक्त सोशल मीडियापासून लांब राहा. आपण कुणासोबत राहतोय हे सुद्धा खूप महत्वाचं आहे, संगत सुद्धा खूप आयुष्यामध्ये महत्वाचे आहे. त्यामुळं व्यवस्थित अभ्यास करा. तुम्हाला सर्वांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी बोलवून माझा सत्कार केल्याबद्दल मी नवनाथ हायस्कूल पोहाळे या शाळेची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.